हाय फ्रेंड, माझं नाव प्रेरणा आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली होती. माझा नवरा परदेशामध्ये नोकरीला होता. माझ्या नवऱ्याला पगारही चांगला होता. यामुळे मी जिल्ह्याच्या ठिकाणी राहत होते. आमच्यासाठी माझ्या नवऱ्याने मोठा बंगला बांधून ठेवला होता. माझा नवरा 3 महिन्यातून एकदा घरी यायचा आणि पुन्हा 2-4 दिवसातून दिवस राहून निघून जायचा. सुरुवातीला मला त्याला सोडून राहणं खूप अवघड गेलं होतं, पण हळूहळू सवय झाल्यामुळे मला आता त्याचं काहीही वाटत नव्हतं. माझा नवरा घरी आल्यावर 2-4 दिवस तो मला खूप खुश ठेवायचा. मी दिसायला खूप सुंदर असल्यामुळे माझ्या घरच्यांना माझी काळजी होती. तसेच माझा नवराही रोज मला फोनवर बोलत असे. काही दिवसापूर्वी माझ्या नवऱ्याला वाटलं, ही आता एकटीच राहते आहे, हिच्याबरोबर कोणीतरी राहायला पाहिजे, म्हणून त्याने माझ्या आत्याच्या मुलाला फोन लावला होता. तो शहरामध्ये दुसरीकडे राहत होता. त्याला माझ्यासोबत राहण्यास सांगितले होते. तो कॉलेजला जाणारा मुलगा होता. तो नुकताच वयात आला होता. स्त्रियांचं त्याला आकर्षण वाटायचं त्याचं वय होतं. मला पाहून तो खूप लाजला होता. मी त्याला म्हणाले, एवढा मोठा बंगला आहे, तू आता लाजू नकोस, तुला इथे सेपरेट रूम मिळेल. मी असं म्हटल्यावर तो खूप खुश झाला होता. त्याचं नाव सुमित होतं. तो माझ्या आत्याचा मुलगाच असल्यामुळे मी त्याला एकेरी शब्दात बोलत असे व त्याची खूप चेष्टा करत असे. यामुळे हळूहळू तो माझ्याबरोबर खेदळू लागला होता. मलाही बरं वाटत होतं, कारण मी एकटी घरामध्ये खूप बोर होत होते. काही दिवसांनी तो माझ्या खूप जवळ येऊ लागला होता. मी झोपले की तो हळूच माझ्या बेडजवळ यायचा आणि मी कशी झोपली आहे हे तो निरीक्षण करून पाहायचा. माझ्या लक्षात आलं होतं की हा नुकताच वयात आला आहे, यामुळे आपल्याविषयी त्याला खूप आकर्षण वाटत आहे. यामुळेच तो मी कशी राहते याकडे जास्त लक्ष देत होता. एक दिवस मी माझ्या बेडवर झोपले होते. मुद्दाम मी अंगावर काहीही घेतलं नव्हतं आणि दरवाजाही उघडाच ठेवला होता. थोड्या वेळाने सुमित आला आणि माझं खूप निरीक्षण करू लागला. माझ्या पायापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सारं त्याने निरीक्षण केलं होतं. माझ्याकडे पाहता पाहता तो त्याचं सामान बाहेर काढत होता. ते सर्व बाहेर काढून तो चांगलाच माझ्याकडे पाहून त्याला हलवत होता. मी अचानक उठले आणि त्याला म्हणाली, तसं काही करू नको, उपयोग होणार नाही, तो पटकन माझ्याजवळ ये. मला अचानक उठलेला पाहून त्याने त्याला लपवण्याचा प्रयत्न केला, पण तो चांगलाच कडक झाला होता. यामुळे तो लवकर शांत होत नव्हता. मी त्याला जवळ बोलावल्यावर तो आला आणि माझ्या बेडवर बसून माझ्याकडे फक्त त्या भावनेने पाहू लागला. हळूहळू त्याला मी माझ्याकडे ओढलं आणि त्या कमी वयाच्या माझ्या आत्याच्या पोराबरोबर मी बराच वेळ खूप काही केलं होतं. यामुळे त्याचीही चांगलीच मजा झाली होती. मलाही 3-3 महिने ते मिळत नव्हतं. यामुळे ही आयती शिकार मला सापडली होती. पुढे चालून सुमित रोज संध्याकाळी जेवणानंतर माझ्या बेडवर यायचा आणि मला रात्रभर खेळवायचा. त्याला ती सवय झाली होती आणि मलाही त्याच्याशिवाय होत नव्हतं. यामुळे त्याची सेवा तो नित्यनियमाने करत होता आणि मी त्याच्यापासून उपभोग घेत होते. आमच्यातील त्या संबंधामुळे माझ्या शरीर रचनेत खूप बदल व्हायला लागले होते. यामुळे कधीकधी मला वाटायचं की मला माझा नवरा म्हणायचा, तू एकटीच राहतेस पण चांगलीच जाडजूड व्हायला लागलीस. मी म्हणाले, हो ना, मी सर्व काही वेळेवर करते, यामुळे माझी तब्येत वाढायला लागली आहे. मला भीती वाटायची की त्याने आपल्याला प्रेग्नंट तर केले नाही ना? पण थोड्या दिवसानंतर जेव्हा मी चेकिंग केलं त्यावेळेस मला ते काहीही नव्हतं. यामुळे मी मोकळा श्वास सोडला होता आणि देवाचेही आभार मानले होते. त्यामध्ये रिस्क नको म्हणून मी त्याला नंतर पॉकेट वापरायला सांगत होते. पण तो म्हणायचा त्याने काहीही मजा येत नाही. पण मी म्हणाले माझ्या सुरक्षेसाठी ते महत्त्वाचं आहे. म्हणून त्याला नंतर त्याची सवय होत गेली आणि तो ते वापरू लागला आणि माझी चांगलीच मजा घेऊ लागला होता.